माजी आमदार डॉक्टर SS घाळी यांनी ग्रामीण भागातील मुलांची शिक्षणाची सोय करण्यासाठी गडहिंग्लजमध्ये विद्याप्रसारक मंडळाच्या माध्यमातून शिक्षणाची दारं खुली केली. त्याचं फळ म्हणून शेकडो विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करतायत, असे उद्गार प्रभारी प्राचार्य डॉक्टर DM Patil यांनी काढले. डॉक्टर घाळी माजी विद्यार्थी असोसिएशन मार्फत आयोजित रोजगार मेळाव्यात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील डॉक्टर घाळी कॉलेजच्या माजी विद्यार्थी असोसिएशन आणि रिक्रूट गॅलेक्सी यांच्या वतीनं रोजगार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मेळाव्यामध्ये 139 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यातून 59 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली, तर 12 विद्यार्थ्यांची प्रशिक्षणानंतर अंतिम निवड होईल, अशी माहिती प्रभारी प्राचार्य डॉक्टर DM Patil आणि माजी विद्यार्थी असोसिएशनचे अध्यक्ष महेश देवगोंडा यांनी दिली. यावेळी संस्थेचे सहसचिव गजेंद्र बंदी, प्रशांत कित्तुरकर, बाळासाहेब पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला माजी विद्यार्थी असोसिएशनचे उपाध्यक्ष अजित वाळकी, कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील, अमोल देवगोंडा, सागर पाटील, प्रियांका तोगले, प्रभाकर दुंडगे, ओमकार घुगरे, संस्था संचालक किशोर हंजी उपस्थित होते.